नमस्कार, मी मिलिंद पगारे. आम्ही तंत्रस्नेही शिक्षक आयोजित आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय आहे पॉवरपॉइंटमध्ये शेप इन्सर्ट करणे आणि फॉर्मॅट करणे. आपल्यासमोर एक टिअरड्रॉप शेप दिसतोय आणि त्यापासून आपण एक बल्ब सुद्धा बनवू शकतो. एक त्रिकोण दिसतोय आणि या त्रिकोणापासून आपण एक अतिशय वेगळा असा शेप बनवू शकतो. दोन किंवा अधिक शेप मिळून आपण सुंदर असे वेगळे शेप बनवू शकतो. या ठिकाणी राईट क्लिक करून न्यू स्लाइड घेऊया. नवीन स्लाइडवर काही काम करण्यापूर्वी शेप कुठून घ्यायचे ते आपण बघूया. सगळ्यात आधी आपण बघूया होम टॅबमध्ये हा जो ड्रॉइंग ग्रुप आहे त्यामध्ये हे शेप आहेत आणि यापैकी कोणताही शेप आपल्याला घेता येईल. दुसरा पर्याय जो आहे तो इन्सर्ट टॅबमध्ये इलस्ट्रेशन्स ग्रुपमध्ये शेप आहे आणि या ड्रॉप डाऊनला क्लिक केलं की आपल्याला हे सगळे शेप मिळत आहेत. आपण एक शेप घेऊन बघूया. आपल्या स्लाइडवर एखादा शेप सिलेक्ट केलेला जर असेल तर फॉर्मॅट टॅबमधून आपल्याला इन्सर्ट शेप्स या ग्रुपमध्ये ऑटो शेप्स हा पर्याय उपलब्ध आहे. आता आपण एक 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 शेप बघूया. शेपमध्ये पहिला जो गट आहे ग्रुप तो लाईनचा आहे. त्याच्यामध्ये सरळ रेषा, वक्र रेषा, फ्री फॉर्म आणि स्क्रिबल असे वेगवेगळे रेषांचे प्रकार आहेत. दुसरा ग्रुप आहे तो आहे रेक्टँगल. त्यामध्ये वेगवेगळे रेक्टँगल आहेत, बेसिक शेप आहेत आणि यामध्ये टेक्स्ट बॉक्स सुद्धा आहे. वेगवेगळे शेप या ठिकाणी आपल्याला दिसतील. ब्लॉक ॲरोज आहेत, इक्वेशन शेप आहेत, flow chart, star and banner, call out, action button. आपल्या कामाचे वेगवेगळे असे शेप या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत आणि आपण आता कसा घ्यायचा आणि त्याचा वापर कसा करायचा हे बघणार आहोत. आपण सुरुवात करूया लाईन्स पासून.
होम टॅबमध्ये ड्रॉइंग ग्रुपमध्ये आपल्याला इथे लाईन्स दिसतात. पहिली लाईन आपण घेऊया आणि जर आपण शिफ्ट दाबून लाईन ड्रॉ केली तर ती सरळ होईल. शिफ्ट दाबून आपण उभी लाईन काढू शकतो. ही लाईन इन्सर्ट केल्यावर या लाईनला आपण राईट क्लिक करूया. फॉर्मॅट शेप हा पर्याय घेऊया. या ठिकाणी आपल्याला विड्थ पॉइंट फाय पॉइंट दिसतंय. आपण त्या जागी चार पॉइंट करूया. पण ही लाईन सिलेक्ट केलेली आहे. या लाईनचं कॅप टाईप राऊंड आहे. जर आपण स्क्वेअर घेतलं तर अशा प्रकारे लाईनचं टोक दिसेल आपल्याला. जर आपण फ्लॅट घेतलं तर अशा प्रकारे लाईनचं टोक आपल्याला दिसणार आहे. आपण सध्या राऊंड टोक ठेवूया. बिगिन ॲरो टाईप जर आपल्याला ॲरो लावायचा असेल तर आपण अशा प्रकारे ॲरो जोडू शकतो. एंड ॲरो टाईप दुसऱ्या टोकाला आपण अशा प्रकारचा ॲरो जोडू शकतो. आपण या लाईनवर राईट क्लिक करून सेट ॲज डिफॉल्ट लाईन हा पर्याय घेऊया. आपण आता या प्रेझेंटेशनमध्ये पुन्हा जर लाईन ड्रॉ करणार तर याच प्रकारची लाईन आपल्याला मिळणार आहे. जर आपल्याला लाईन हा शेप पुन्हा पुन्हा काढायचा असेल तर आपण या शेपवर राईट क्लिक करू आणि लॉक ड्रॉइंग मोड हा पर्याय निवडूया. आपल्याला पुन्हा पुन्हा या ठिकाणी शेप निवडण्याची गरज नाहीये. आपण या लाईनवर क्लिक करून आपला कर्सर पुन्हा पूर्ववत होणार आहे. आपण दुसरा एक शेप बघूया. या ठिकाणी आपण रेक्टँगल राऊंडेड कॉर्नर्स हा एक शेप घेतोय आणि तो आपण या ठिकाणी इन्सर्ट करूया. जर आपण शिफ्ट दाबून हा शेप ड्रॉ केला तर तो परफेक्ट स्क्वेअर होतो. या शेपचे जे भाग आहेत ते आपण बघूया. या शेपच्या चार कोपऱ्यामध्ये हे चार रिसायझिंग हँडल्स आपल्याला दिसतील.
चार बाजूंना चार रिसायझिंग हँडल्स आपल्याला दिसतील. त्याशिवाय या ठिकाणी आपल्याला एक रोटेशन हँडल दिसतंय. अजून एक येलो हँडल आपल्याला या ठिकाणी दिसतंय, ते शेपला काही ॲडजस्टमेंट करण्यासाठी आहे. अशा प्रकारे आपण शेपला ॲडजस्टमेंट करू शकतो. पूर्ण गोलही होईल. आपण या येलो हँडलला बाहेरच्या बाजूला सरकवून पूर्ण चौकोन करू शकतो किंवा आतल्या बाजूला पूर्णपणे सरकवून गोल सुद्धा करू शकतो. या शेपला अजून फॉर्मॅट करायचं आपण बघूया. हा जो फिल पर्याय आहे तो सॉलिड फिल हा पर्याय जर निवडला तर आपल्याला आपल्या आवडीचा रंग त्याला देता येईल. आपण gradient fill, picture fill, pattern fill यापैकी कोणताही पर्याय निवडू शकतो. या शेपची जी आउटलाईन आहे ती आपण नो लाईन, सॉलिड लाईन किंवा ग्रॅडियंट लाईन हा पर्याय निवडू शकतो. सॉलिड लाईन जर घेतली तर आपण आपल्या आवडीचा वेगळा रंग कोणताही देऊ शकतो. या लाईनची ट्रान्सपरन्सी आपल्याला कमी जास्त करता येईल. या आउटलाईनची विड्थ आपल्याला वाढवता येईल. जर हा शेप आपल्याला या प्रेझेंटेशनमध्ये पुन्हा वापरायचा जर असेल तर आपण राईट क्लिक करून सेट ॲज डिफॉल्ट शेप हा पर्याय निवडू शकतो. आपण स्टार्स अँड बॅनर्स मधून एक शेप निवडूया, स्टार ट्वेल्व पॉइंट्स. आपण शिफ्ट दाबून असा एक शेप ड्रॉ करूया. हा येलो हँडल जर आपण खाली घेतला तर अशा प्रकारे आपल्याला आकृती मिळणार आहे. जर आपण हा शेप पूर्णपणे बाहेर घेतला तर आपल्याला अशा प्रकारे वेगवेगळी आकृती मिळू शकेल. सर्कल सुद्धा अशा प्रकारे आपण या स्टार मधून ड्रॉ करू शकतो.
या एकाच शेपमधून आपण हे दोन प्रकारचे शेप ड्रॉ करू शकतो. आपण एक ओव्हल शेप ड्रॉ करूया. शेप रिसाइज करण्यासाठी मी आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे हँडल्स दिलेले आहेत. आपण जर या बाजूच्या हँडलला ड्रॅग केलं तर अशा प्रकारे आपल्याला शेप रिसाइज करता येईल. जर आपण वरचा किंवा खालचा हँडल ड्रॅग केला तर अशा प्रकारे आपल्याला हा शेप रिसाइज करता येतो. जर आपण कॉर्नर हँडल ड्रॅग केले तर आपल्याला अशा प्रकारे शेप रिसाइज करता येईल. जर आपल्याला प्रमाणात हा शेप कमी जास्त करायचा असेल तर आपण शिफ्ट दाबून कॉर्नरचा हँडल ड्रॅग करू शकतो. जर आपण कंट्रोल शिफ्ट दाबून कॉर्नरचा हँडल ड्रॅग केला तर मध्यातून आकार लहान किंवा मोठा होतो. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यशाळेत. तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार.